नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता नंदिनीसाठी जीवाने गजरा आणलेला असतो. तिथे काव्यासुद्धा असते आणि त्याच्यामुळे जीवा हा गजरा लपवत असतो. नंदिनी म्हणते, जीवा अहो गजरा आणलाय ना माझ्यासाठी, मग लपवता कशाला आहे? काव्या म्हणते, ताई काही गोष्टी अशाच असतात ग, कितीही लपवला ना तरीसुद्धा लपून राहत नाही. आणि जीवाला बघून ती हे सगळं बोलत असते आणि तिला काय म्हणायचं हे जीवाला चांगलंच कळत असतं. नंदिनी म्हणते, अगं काव्या काय म्हणायचंय तुला, स्पष्टपणे बोल ना. काव्या म्हणते, जाऊ दे ताई, असू देत. काव्या आता घराची सगळी काही सजावट करत असते, कारण दिवाळी आलेली असते आणि ती स्टूलवरती उभं राहून कंदील वगैरे लावत असते. तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि स्टूलवरून ती खाली पडणार तर पार्थ तिथे येतो आणि तिला वाचवतो आणि आपल्या मिठीमध्ये घेतो. मागून रम्या हे सगळं बघत असते आणि तिला खूपच जळफळाट तिचा होत असतो आणि ती अशी संतापलेली असते की ही दोघं सारखे सारखे जवळ काय येत आहेत. तेवढ्यात आता पार्थ म्हणतो, अहो काव्या तुम्हाला प्रेमात पडायला हवं, स्टूलवरून काय खाली पडताय तुम्ही, असं म्हणून तो काव्याची मस्करीसुद्धा करत असतो आणि दोघी जण छान आपापल्या मनातलं एकमेकांना सांगत असतात. मात्र मागून ही रम्या म्हणत असते की तुझी दिवाळी ना काव्या शेवटची असणार आहे, मी तुला आता माझ्या पार्थच्या आसपासही फिरकू देणार नाहीये, बघ असं काहीतरी करणार आहे मी. रम्याचा चांगला जळफळाट झालेला असतो मित्रांनो. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.